श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, गुढीपाडवा हा हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचा सण. या दिवसापासून मराठी महिन्याची नवीन सुरुवात होते आणि आपला नवीन वर्षातील पहिला सण. आणि हा सण मांगल्याचा, पवित्रतेचा आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी आणण्यासाठीचा महत्त्वाचा सण मानला जातो. मग हा सण आपण आपल्या घरामध्ये आनंदात, उत्साहात साजरा करतो. पण या सणाच्या दिवशी जर आपण काही चुका केल्या तर त्या चुका आपल्याला वर्षभरसुद्धा भोगाव्या लागतात. म्हणून स्वामी भक्तांनो, आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी ह्या वस्तू चुकूनही कुणाला देऊ नये आणि यामुळे घरात वर्षभर गरिबी येईल. तर गुढीपाडव्याच्या दिवशी बघा, आपल्याकडून बऱ्याच चुका होत असतील कळत न कळत आणि आपल्याला या चुकाबद्दल माहिती पण नसते. पण ज्या आपल्या घरातील वस्तू असतात त्या वस्तूमध्ये लक्ष्मी मातेचा वास असतो. मग त्या प्रत्येक वस्तूचे एक वेगळं महत्त्व असतं. पण आपल्या घरामध्ये काही लक्ष्मीकारक वस्तूसुद्धा असतात ज्यामध्ये लक्ष्मी मातेचा निवास असतो आणि ज्या लक्ष्मी मातेला आवडणाऱ्या वस्तू असतात. आणि त्या वस्तू जर आपण काही चांगल्या मुहूर्तावर, आता गुढीपाडवा म्हणजे 3.5 मुहूर्तापैकीचा एक मुहूर्त आणि याच मुहूर्ताच्या दिवशी जर आपण कुणाला देत बसलो तर त्यासोबत आपली लक्ष्मीसुद्धा निघून जाते आणि आपल्या घरामध्ये गरिबीसुद्धा येत असते. बघा, ह्या वस्तू कोणत्या आहेत याबद्दल या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. बघा, आपल्या घरामध्ये बऱ्याच वस्तू लक्ष्मीकारक आहेत ज्यातून आपल्याला लक्ष्मी प्राप्ती होत असते आणि लक्ष्मी मातेला त्या वस्तू आवडत असतात. तर त्या वस्तू कोणत्या आहेत बघा. नंबर 1 वस्तू म्हणजे आपल्या घरामधील मीठ. बघा, आता मीठ हे समुद्रातील खाऱ्या पाण्यापासून निर्माण झालेलं असतं आणि खाऱ्या पाण्यापासून निर्माण झालेलं हे खडा मीठ म्हणजे कुठलंही मीठ आपल्या घरातलं जे आपण भाजीत वापरतो, आपल्या घरात जे मीठ आपण वापरतो ते मीठ. कारण बघा, लक्ष्मी मातेचा उगमसुद्धा म्हणजे लक्ष्मी माताचं जन्मस्थानसुद्धा समुद्र मंथनातूनच झालेलं आहे, समुद्रातूनच झालेलं आहे. म्हणून ज्या घरामध्ये ही मीठ वस्तू असते त्या घरामध्ये लक्ष्मी चिरकाल टिकत असते. मीठ ही वस्तू आपण म्हणून तर घरातून मीठ संपण्याच्या अगोदरच घरात आणून घ्यायचं असतं. पण 3.5 मुहूर्तापैकी आणि सगळ्यात महत्त्वाचा जो सण असतो तो म्हणजे आपला गुढीपाडवा. आणि या गुढीपाडव्याच्या दिवशी जर आपण कुणाला चुकूनही मीठ दिलं मीठ दान स्वरूपात द्या किंवा तुम्ही मीठ जर कुणाला उसणं दिलं, कोणी आपल्याकडं मागाय आलं तरीही त्याला चुकूनही मीठ तुम्ही द्यायचं नाही. यासोबत आपली लक्ष्मी आपल्या घरातून निघून जात असते आणि आपल्या घरात वर्षभर गरिबी येत असते. ही झाली पहिली वस्तू. आता दुसरी वस्तू आपल्या सगळ्याच्याच परिचयाची असलेली हळद. जी पिवळी हळद असते ती हळदीची पावडर किंवा त्या हळदीचं जो गड्डा असतो, खोंब, तो सुद्धा आपल्याला चुकूनही कुणाला द्यायचा नाही. बघा, हळद जिथे हळद असते त्या हळदीमध्ये लक्ष्मी माता आणि लक्ष्मी नारायणाचा वास असतो आणि लक्ष्मी नारायणाला अत्यंत प्रिय असणारी ही हळदी आहे. आणि हळद जिथे असते त्या घरामध्ये लक्ष्मी माता आणि लक्ष्मी नारायणाचा वास राहत असतो. त्यामुळे या दिवशी चुकूनही तुम्ही कुणाला हळद देऊ नका. ही एक चूक आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी टाळायची आहे आणि ही एक गोष्ट आपल्याला थांबवायची आहे. बघा, ज्या वेळेला आपण बरेच जण आपल्याकडे येतात आणि कुणी काहीतरी मागायला येतं चुकूनही आणि आपण त्यांना जर हळद दान दिली किंवा एखाद्या वेळेस आपण दान कुठे करण्याची इच्छा आली तर आपण ती हळद चुकूनही दान द्यायची नाही. घरातून ही वस्तू कुणालाही द्यायची नाही. आता बघा, ज्यांच्याकडे शेतकऱ्यांकडे त्या दिवशी भरपूर हळद असते, मग हळदीचं काही मात्र असतं, काही खराब हळद असती, तर त्या दिवशी आता ती हळद ते विकत असतात, तर त्या दिवशी चुकूनही तुम्हाला ती हळद विकायची पण नाही आहे. ही पण काळजी आपल्याला घ्यायची आहे. आता तिसरी गोष्ट म्हणजे आता आपल्या घरातील पैसा. बघा, आपल्या घरामध्ये पैसा आहे आणि नेमकंच आपल्याला त्या दिवशी कोणीतरी उसणं मागत असेल, पैसे द्या, किंवा आपणही मुद्दा म्हणून कुणाला तरी पैसे त्या दिवशी आपला जो व्यवहार आहे त्या व्यवहारातील पैसे आपल्याला चुकूनही कुणाला द्यायचे नाहीत. बघा, आपण ज्या वेळेला दुकानावर काही खरेदी करायला जातो त्यावेळेला तर आपल्याला पैसे द्यावंच लागतील, पण तुम्हाला कोणीतरी उष्ण मागत आहेत पैसे, काही दिवसासाठी वापरायसाठी मागत आहेत, किंवा तुम्ही कोणाला तरी पैसे उगीचच हातात देत आहेत किंवा एखाद्या लेकराच्या हातात कुणाच्या घरी गेल्याच्या नंतर आपण पैसे देत असतो, पण गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला चुकूनही आपल्या हातातून आपण त्या मोबदल्यात काही घेणार नाहीत. घेतल्याशिवाय आपल्याला ते पैसे कुणालाही दान स्वरूपात किंवा कुठेही उसने द्यायचे नाहीत. ही एक काळजी आपल्याला घ्यायची आहे. आता चौथी वस्तू म्हणजे आपल्या घरामधील धने. आता जे धने कोथिंबीरपासून बनतात, जे कोथिंबीरचं बी आहे धने, आणि धन्यासुद्धा लक्ष्मी मातेचा वास असतो, निवास असतो. ज्या घरामध्ये अखंड नेहमीच धने राहतात, ज्या घरातील धने कधी संपतच नाहीत, त्या घरामध्ये लक्ष्मी माता ह्या अखंड नांदत असतात. कारण लक्ष्मी मातेच्या आवडीचं धान्य म्हणजे धने आहे आणि ते धान्य आपल्याला चुकूनही या दिवशी कुणालाही द्यायचे नाही आहेत. बघा, कोणी उसने मागा येतं, कोणी कशाला येतं, तर आपल्याला ते धने चुकूनही द्यायचे नाही आहेत. ही एक काळजी आपल्याला सेवेकऱ्यांनो घ्यायची आहे महिलांनो. यामुळे आपण ते धने आपल्या घरामध्ये साठवलेले धने कुणालाही द्यायचे नाही आहेत. आता पाचवी गोष्ट म्हणजे बघा, आपल्या घरामधील पीठ. बघा, आपल्या घरामध्ये पीठ असतं आणि हे पीठ म्हणजे ज्वारीचं, गव्हाचं, बेसन पीठ, कुठलंही पीठ असो, जे अन्न धान्यापासून निर्माण झालेलं पीठ, ते पीठसुद्धा आपल्याला कुणालाही द्यायचं नाही आहे दानस्वरूपात किंवा कसंच ते कुणालाही द्यायचं नाही, याची एक काळजी आपल्याला घ्यायची आहे महिलांनो. ह्या ज्या आपल्या घरातल्या 5 वस्तू आहेत, ह्या 5 वस्तू आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी चुकूनही कुणालाही द्यायची नाहीत. यामुळे आपल्या घरात वर्षभर गरिबी येईल, कारण ह्या वस्तू लक्ष्मी मातेला आवडणाऱ्या आणि या दिवशी तर 3.5 मुहूर्तापैकी एक असणारा गुढीपाडवा खूप महत्त्वाचा दिवस. या दिवसाला अत्यंत असं महत्त्व आहे. या दिवशी सेवा, उपासना, ज्या काही पूजा करतो त्याचं फळ आपल्याला अधिक पटीने मिळत असतं, पण ह्या ज्या चुका करतो त्याचं पण आपल्याला भोग अधिक पटीनेच भोगावे लागत असतात. म्हणून महिलांनो, आपल्याला ही एक काळजी घ्यायची आहे की गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला चुकूनही ह्या 5 वस्तू कुणालाही द्यायच्या नाही आहेत. तर सर्वांनाच गुढीपाडव्याच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. जर तुम्हाला व्हिडिओमधील काय आवडलं असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या गोष्टीची माहिती मिळेल. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.